शेवगाव फेस्टिवल 2025, संजीवनी बचत गटाचा खास मेजवानी. शेवगाव फेस्टिवल 2025 मध्ये लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गट घेऊन येत आहे खास मराठमोळ्या आणि राजस्थानी पदार्थांची मेजवानी. मोहिनी राजेंद्र राजपूत आणि प्रतिभा लक्ष्मण काचोळे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली तयार केलेले हे पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडतील. मासवडी हुरडा थालीपीठ, मराठवाड्यातील पारंपरिक चवीचे मासवडी हुरडा थालीपीठ, जे तुम्हाला नक्कीच आवडेल. मुगडाळ भजी, खमंग आणि कुरकुरीत मुगडाळ भजी, जी चहाच्या वेळेसाठी उत्तम आहे. राजस्थानी डाळबाटी चूर्ण, राजस्थानी खाद्य संस्कृतीतील प्रसिद्ध डाळबाटी चूर्ण, जे तुम्हाला एका वेगळ्या जगात घेऊन जाईल. आमची वैशिष्ट्ये: घरगुती चव, ताजे आणि उच्च दर्जाचं साहित्य, स्वच्छता आणि आरोग्यदायी वातावरण, वाजवी किंमत. लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, शेवगाव. भेट द्या आणि आस्वाद घ्या. संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गट.
संपर्क: मोहिनी राजेंद्र राजपूत, प्रतिभा लक्ष्मण काचोळे.